हा खून कुणी केलेला आहे? वालेकरांनी केलेला आहे का कुणी केलेला आहे? तुम्ही नाव घेऊन सांगा. महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? मग दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे महादेव मुंडेंची हत्या वाल्या कराडने केली, तर त्या वाल्या कराड त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय आहे? मध्ये टाकून दे ना. ही सगळी अराजकता माझ्या लोक मध्ये टाका. काही रडायचं नाही, काही एक एक अश्रू मनामध्ये ठेवा, घाबरू नका. कशा कशा घटना घडल्या, काय काय घडल्या आपल्याला सगळंच माहित आहे. पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे, मी त्यांना एवढंच सांगत की क्रांती ही मंगटपणाने दडपशाहीने येत नसते, क्रांती ही तत्वाने येत असते. आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून, भगवान बाबाच्या जीवनचरित्रातून भेटतील. त्याच्यामुळं हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे, तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात. नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या, पण मी एवढंच सांगेन की माझी भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्यांना न्याय पाहिजे आहे. या भगिनीला किती त्रास झालेला आहे, गेली 20 महिने झालं बीड पोलीस प्रशासन आणि परळी पोलीस काहीच करत नाहीये. पण आता काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांशी भेट घालून दिली व मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे शक्य झालं. आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा महादेव मुंडे कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून, आणि त्यांनी तातडीने तात्काळ SIT स्थापन केली पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली. पण मी एवढं सांगेन, तुम्हाला सगळ्याला माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमाला बाळा बांगर बोललेलं नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी जबाब देऊन आलेलो आहे. वाल्मिक कराड, सुशील कराड आणि त्याच्या टोळी ज्ञानेश्वरीताई यांचा पण पुरवणी जबाब घेण्यात यावे, कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरीताईने पण वाल्मिक कराड त्याच्या मुलाच्या टोळीचे ते धडक नावं घेतलेले आहेत. तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे? वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला आतमध्ये टाकायला. वाल्या कराड तर मध्ये आहे, पण त्याच्या पोरं पण मध्ये टाकून द्या ना. त्यांनी खून केलाय, सगळ्याला माहित आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, तुम्ही पण सगळ्या जनतेने ह्या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा, हा खून कुणी केलेला आहे? वालेकरांनी केलेला आहे का कुणी केलेला आहे? तुम्ही नाव घेऊन सांगा. महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? मग दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे महादेव मुंडेंची हत्या वाल्या कराडने केली, तर त्या वाल्या कराड त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय आहे? मध्ये टाकून दे ना. ही सगळी अराजकता माझ्या लोक मध्ये टाका. काही रडायचं नाही, काही एक एक अश्रू मनामध्ये ठेवा, घाबरू नका. तुमच्या असंख्य बंधू, लाखो बंधू ताई सोबत आणि ताईला पाठिंबा द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्या सगळ्यांनी मोबाईल ताई पहा, तुझे सगळे बंधू किती तुझ्या पाठीशी उभे आहेत.
ताई पहा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. ताई खालून ताई घोषणा देत आहेत तुमचे बंधू, आता रडायचं नाही.